हाय फ्रेंड्स, स्वप्ना खुशबू चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण प्रत्येक देवाचे आवडते फूल याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने देवाची पूजा करतो. देवाला प्रसन्न करण्यासाठी अनेक जण उपाय करतात. देवाला प्रसन्न करण्यासाठी शाही भोगापासून फुलांपर्यंत सर्व काही विशेष महत्त्व देऊन अर्पण करतात. देव केवळ भक्तीचा भुकेला असतो. खूप काही देण्यापेक्षा एका फुलाने सुद्धा देव प्रसन्न होतो असे म्हटले जाते. हिंदू धर्मात प्रत्येक देवाला एक फूल प्रिय आहे. देवाला त्याच्या आवडीचे फूल अर्पण केल्याने आपल्याला लवकर फळ मिळते. जसे की लक्ष्मीपूजनाच्या वेळी केवळ कमळाचे फूल अर्पण केले जाते. त्याचप्रमाणे शिवपूजनात धोत्र्याला विशेष महत्त्व आहे. हनुमानाच्या आवडीचे फूल. चमेलीच्या फुलांचा सुगंध जेवढा सुंदर असतो तेवढेच ते फूल हनुमानाला प्रिय आहे. हनुमानाची पूजा करण्यापूर्वी चमेलीच्या फुलांची आरास त्याला नक्की दाखवा. सरस्वतीचे फूल. सरस्वती मातेची पूजा करताना पलाश फूल देवीला अर्पण करावे. या फुलांना ज्ञानाचे प्रतीक मानले जाते. यामुळे तुमच्या मनोकामना पूर्ण होण्यास मदत होते. महादेवाचे फूल. धोत्रा हे शिवाचे प्रिय फूल आहे, पण धोत्रा व्यतिरिक्त अकंदाचे फूलसुद्धा शिवाला अर्पण केले जाते. त्याला क्राऊन फ्लॉवर म्हणतात. कृष्णाचे फूल. जर कृष्णजी तुम्हाला प्रिय असतील तर त्यांच्या पूजेत त्यांची आवडती तुळशी अवश्य अर्पण करा. सर्व प्रकारच्या प्रसादातही याचा समावेश होतो. गणपती बाप्पाचे फूल. सर्व देवतांमध्ये सर्वात प्रथम गणेशाची पूजा केली जाते. गणपतीचे आवडते फूल झेंडू आहे. पिवळी आणि लाल झेंडूचे फुले गणेशाला अर्पण केली जातात व जास्वंदीचे फूल. महाकाली माता. काली मातेच्या पूजेसाठी लाल जास्वंदीचे फूल अर्पण करावे. हे फूल काली माताला अर्पण केले जाते. हे फूल शुभ मानले जाते. हे दुर्गा देवीलाही अर्पण केले जाते. महालक्ष्मी मातेचे फूल. लक्ष्मीची पूजा करताना कमळाचे फूल अर्पण केले जाते. या फुलांवर वैभवलक्ष्मी विराजमान असते, त्यामुळे तिच्या पूजेसाठी हे आवश्यक मानले जाते. विष्णूचे फूल. पारिजातक फूल हे भगवान विष्णूचे आवडते फूल मानले जाते. विष्णूंनी स्वर्गात आणलेल्या की समुद्र मंथनाच्या वेळी हे झाड बाहेर आले, त्यामुळे ते त्यांचे आवडते फूल आहे.